हिकमतदादा उडान, हिकमतदादा उडान यांच्या प्रचारात जोरदार टाळ्यांच्या सजवायचे सर्वांनी सपोर्ट करायचे. पंकजाताई मुंडेंचं
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती, तमाम हिंदूंचे पंचप्राण वंदनीय बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्या घटनेने आज मी तुम्हामध्ये येऊन उभी राहू शकते, असे आमचे घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, मा रमाई राव, मा जिजाऊ यांना मी प्रथम वंदन करते. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आम्हा या सगळ्या बहिणींचे आणि माझे सुद्धा भाऊ एकनाथजी शिंदे साहेब, आणि आज या 100 100 या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे डॉक्टर हिकमतदादा उडान यांच्या प्रचारार्थ माझी मोठी बहीण आमच्या लाडक्या पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला भाषण करणार नाही. तुम्ही सगळ्यांनी मला बघितलंय, गेल्या 15 दिवसापासून तालुका, तांडा, पाडा, वस्तीमध्ये माझे सगळे बांधव माझ्याबरोबर फिरलेले आहेत. एकच समाज नव्हता, सगळे समाजाचे लोक होते माझ्यासोबत. मी तुम्हाला एकच सांगेल बांधवांनो की अरे 25 वर्षापासून हा नागोबा आपल्या एठोळी घालून आपल्यावर बसलाय, काय प्रगती केली यांनी? अरे संडास नाही, माझ्या भगिनी रस्त्यावर बसतात. जाताना गावामध्ये रस्ता आहे का खड्डा आहे हेही माहिती नाही. आलेले जे काही घरकुल आहे तेही त्याच्या जवळच्या माणसांना. एका गावात गेल्यानंतर दुसऱ्या गावात जाताना प्रत्येक महिलेची ही जी काही यातना आहे ही मी जवळून बघितली. माझ्या त्या जिल्हा प्रमुख महिलेनी सांगितलं, अरे करम करंट्या, तुला लाज वाटायला पाहिजे. आज हे जिजाऊचं संघटनेची जी आहे, जिजाऊचं राज्य आहे हे. आम्ही मा जिजाऊचं अनुकरण करून जगणाऱ्या महिला आहो. तुला लाज वाटायला पाहिजे का? महिला तुझ्याकडे एक आमदार मुख्यमंत्र्यांच्या मध्ये तू काम करत असतो, त्या संघटनेत काम करतो आणि हे सगळं करत असताना तू जरा माझ्या माऊलीला, माझ्या महिलांना अशा थर्ड क्लास वृत्तीने बोलतो तर हे लक्षात ठेव, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढली, काढली ना माऊलीनो? प्रत्येकीला 1500 रुपये देण्याचं आश्वासन जे केलं ते प्रत्येक माऊलीच्या खात्यात पोहोचलं. पण अरे कशी तरी ती योजना आली, या करम करंटे सावत्र भाऊ गेले कोर्टात. कोर्टात गेल्यावर काय सांगितलं? ही योजना बंद करा. काय तुमच्या बापाची पेंड आहे? तुमच्या बापाची पेंड आहे का? तुम्ही का अशा पद्धतीने महिलांच्यावर अन्याय करता? आल्यानंतर माझ्या जिल्हा प्रमुख महिलेने ते सांगितलंच या यातना, पण मला सगळ्या महिलांनी सांगितलं, अरे 50% आरक्षण हे बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा पंतप्रधान होते नेहरू, त्याच वेळेस हे करून घेतलेलं आहे. हे तुम्ही आम्ही काही देत नाही. यांना काही झालं नाही. लोकसभेच्या वेळेस निगेटिव्ह नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान बदलणार आहे. अरे तुमच्या अकलीची कीव केली पाहिजे.
कोण बदलू शकतं संविधान? कोणीही बदलू शकत नाही. पण काहीतरी भूलथापा द्यायच्या, माझे जे काही समाज बांधव आहे त्यांना काहीतरी उलटपालट सांगायचं आणि त्यांची
मित्राला करा, परिवाराला करा, आमच्याला करा, सांगा हिकमत दादा उडानला एक नंबर त्याला बटन. 20 तारखेला सर्व महायुतीचे कार्यकर्ते रात्री 19 तारखेला फेरी घ्या आणि सकाळी 7 वाजता आपली सर्व महायुतीची लाईन लागली पाहिजे. हे काम तुम्ही करा, बाकी काही करू नका. कोण कुठे आहे, कोण काळेगावात आहे, कोण पुणेगावात आहे, कोण तीर्थापुरीत याचा विचार करू नका. फक्त तुमचं बूथ एक मताला पुढं पाहिजे, हे काम तुम्ही करा मित्रांनो. ही काळाची गरज आहे. काळाची धनुष्यबाण नंबरला एकला आहे, तुतारी कुठे आहे काही पता नाही आणि तुतारीचं चिन्ह काही या महिलाला म्हणा वय पुरुषाला कळत नाही मित्र. त्याच्यामुळं हिकमत दादाला अरे 10,000 मत आमच्यासारखे येडे मुडे करणारे त्याला काहून की धनुष्यबाण हृदयात बसलेला आहे. त्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांना आग्रहाची विनंती करतो आणि आपण आपल्या गावात जा आणि मतदान कसं होईल तसं करा. सकाळी 10:30 वाजेपर्यंत मतदान करून घ्या, नंतरचे मतदान जे होत असेल त्याला कन्फ्यूज करा. हे काम आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्याचं आहे. कोणी काय केलं कोणी काय नाही केलं हे सांगायची गरज नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, एकच वादन हिकमत दादा. कारण येणाऱ्या 26 तारखेला महायुतीचा
गावातून तर मला एक सांगायचं, तुतारीचा काही विषयच राहत नाही. चिन्ह नवं, माणूस जुना, 25 वर्ष झालं. आमच्या जयमंगल दादांनी सांगितलं कारखान्याचं, मी सांगतो प्रशासनाचं. तालुक्याचा बीडीओ आमदाराच्या घरी, तालुक्याचा तहसीलदार आमदाराच्या घरी. पत्रकार बांधवांनो, हे सत्य आहे का नाही तुम्ही खरं मान्य करायचं. तालुक्याचा जो कोणी अधिकारी असेल तो आमदाराच्या घरी आणि त्या तहसीलदारासोबत बीडीओ सोबत दोन दोन पीए. मग मला सांगा, मतदारसंघातल्या माणसाला जर काम करायचं असेल तर आधी त्यांनी त्या पीए कडे जायचं आणि मग त्या तहसीलदार आणि बीडीओनी काम करायचं. हे प्रशासन संकुचित करण्याचं काम, सामान्य माणसाचा छळ करण्याचं काम, ज्याला गरज आहे त्याला न देण्याचं काम आणि ज्याचं चांगलं चाललं त्याचं न पाहण्याचं काम ह्या आमदाराचं. मला सांगा, तुम्ही मागच्या 25 वर्षापासून पाहतात ही परिस्थिती तालुक्याची कशी झालेली. या मतदारसंघात सामान्य माणूस जर पंचायत समितीत गेला, सामान्य माणूस जर तहसीलमध्ये गेला, पत्रकार बांधवांनो हे सत्य आहे गिरी बाबा, सामान्य माणूस जर कुठं स्वतः काम करायला गेला तर ते होणार नाही. अरे ते फवारे नाही का ऑनलाईन शेतकऱ्यांनी केले, कृषी विभागाचे सगळे फवारे ऑनलाईन शेतकऱ्यांनी केले. या पठ्ठ्यांनी काय केलं, त्या कृषी अधिकाऱ्याला प्रेशर मध्ये घेतलं, म्हणजे आम्ही सगळ्याला फवारे दिले. अरे शासन कोणाचं, देणारा कोण? ह्या शासनाच्या योजना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव चव्हाण, एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब या महायुतीच्या सरकारने घेतलेले निर्णय हे म्हणजे आम्ही केलं. आता आपल्या घनसावंगीचं बस स्टँड, पत्रकारांनो, हे बस स्टँड महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेले आहेत. महाराष्ट्रातले सगळे बस स्टँड.
मागच्या 10 वर्षापासून आपण सर्वजण पंकजाताईची या ठिकाणी वाट पाहत होतो. परंतु तो योग आज आलेला आहे. आज प्रचाराची सांगता होत आहे आणि प्रचाराच्या शेवटच्या सभेसाठी ताई आल्या याचा मनस्वी आनंद तुम्हा आम्हाला सर्वांना आहे. आमच्या लाडक्या बहिणीसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. माझ्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की आता इथून पुढचे 2 दिवस तुम्ही महायुतीच्या स्टार प्रचारक, त्यामुळं सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही तुमच्या नवऱ्याला, भावाला, वडिलाला, मुलांना सगळ्यांना समजून सांगा की आता जास्त शहाणपणा करू नका, आमचं ऐका. आत्तापर्यंत आम्ही तुमचं ऐकलं, आता धनुष्यबाणाला चुपचाप मतदान करा, असा प्रचार तुम्ही करा. ज्यावेळेला मतदारसंघामध्ये आपण प्रचार करत होतो त्यावेळेला पुन्हा पुन्हा हा प्रश्न आला की तुमचं विजन काय आहे. वेळोवेळी आपण आपल्या विजनबद्दल बोललेलो आहोत, त्यामुळं फार जास्त मी आज त्याबद्दल काही बोलणार नाही. तुम्हाला मी मागेही सांगितलं की आपला मतदारसंघ हा 3 भागामध्ये विभागलेला आहे. जिल्हा परिषदच्या 8 सर्कल हे गोदावरी नदीच्या काठावर आहे. अंबड तालुक्यातील धाकलगाव सर्कल हे वेगळं आहे आणि जालना तालुक्यातली 42 गावं आणि जालना मतदारसंघामधून घनसावंगी मतदारसंघामध्ये आलेले 3 जिल्हा परिषदचे सर्कल, असे हे 3 भाग आहेत आणि या तिन्ही भागाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. गोदावरीच्या काठावर सगळ्यात मोठा प्रश्न ऊसाचा आहे आणि रस्त्याचा आहे. ऊसाबद्दल आपण ऊसाची भीती लोकांच्या मनामधून घालवण्यासाठी मागच्या 10 वर्षापासून आपण प्रयत्न करत आहोत आणि ही भीती संपूर्णपणे नष्ट झालेली आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतो. रस्त्याचा खूप मोठा प्रश्न आपल्या गोदावरी नदीच्या काठावर आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला ही सर्व रस्त्यांचं जाळं आपल्याला या मतदारसंघामध्ये उभा करावं लागणार आहे. धाकलगावमध्ये गलाटी धरणाचा एक प्रश्न आहे. हा प्रश्न पण पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या मार्गी लावावा लागणार आहे. आणि जालना तालुक्याची 42 गावं आणि जिल्हा परिषदचे 3 सर्कल याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न सिंचन आणि पिण्याचं पाणी हा आहे. तर यासाठी गोदावरी नदीवर जसे आपण बंधारे बांधले त्याच पद्धतीचे बंधारे आपल्याला दुधना नदीवर बांधावे लागणार आहे आणि ते पुढच्या 5 वर्षामध्ये आपण करणार आहोत. आणखी बऱ्याच काही गोष्टी आहेत, परंतु त्या आज मी प्रचाराच्या वेळेला वारंवार तुम्हाला सांगितलेले आहेत. जास्त बोलायची आज परवानगी नाही आहे, कारण 5 वाजता प्रचार संपतो आणि ताईचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. मागच्या वेळेला आपण नारळ फोडलं नाही म्हणून गोळी कानावरून गेली. यावेळेला आपण नारळ फोडलं त्याच्यामुळे गोळी डायरेक्ट डोक्यात घुसणार आहे. आता पलटी बसणार आहे. सगळ्या लोकांनी ठरवलं आहे की आता पलटी बसणार आहे. पुन्हा काय, एक मिनिट, एकादशीला चिकन तंदुरी आणि चतुर्थीला मटन करी. बोला रामकृष्ण हरी. जास्त काही बोलत नाही. शेवटी जाताना एकच सांगतो, मुख्यमंत्र्याच्या सभेमध्ये आपण शेवटी सांगितलं होतं, जख्मी हुआ तो क्या हुआ, टायगर तो जिंदा है. आणि तुम्हाला एकच काम करायचं आहे, 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून महायुतीच्या उमेदवाराला तुम्हाला विजयी करायचा आहे, एवढीच मी विनंती करतो आणि पंकजाताईंना विनंती करतो की त्यांनी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन करावं.
तत्पूर्वी घनसावंगीच्या नगरसेविका सौ साळवेताई आणि नगरसेवक बापू कदले
बंद करून माझं भाषण ऐकावं लागेल आता. आज घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांना परिचित आपले लाडके हिकमत दादा उडान यांच्या प्रचार सभेला मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष रामेश्वरजी भादरगे, मंचावर उपस्थित रवींद्र तौर, रामेश्वर गाडेकर, जयमंगल जाधव, अंकुशराव बोबडे, शिवाजीराव बोबडे, डॉक्टर कडूकर, शिवतारे अण्णा, उद्धव मारकड, चंद्रकांत कारके, सर्जीराव जाधव, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मी सर्वांचं नाव नाही घेऊ शकले तर याचा राग हिकमत दादावर काढू नका, ज्याने लिहिले त्याच्यावर काढा. खरं ते मला 10 वर्ष झाले बोलवत आहेत, त्यांनी सांगितलं त्यांच्या भाषणात. आज योग आला. 10 वर्ष झाले आमची सभा, माझ्या एवढ्या सभा झाल्या, आज 38-39 सभा झाल्या माझ्या राज्यामध्ये. दरवेळी सभा लावतात भाजपच्या वॉर रूममधून, आता महायुतीचे पण काही राष्ट्रवादीच्या सभा दिल्या, काही शिवसेनेच्या सभा दिल्या. योग आज आला आहे आणि आज योग आलाय तर हा योग उडान भरण्यासाठी पेट्रोल म्हणून कामाला यावा अशी मी आपल्या सर्वांना नम्र नम्र विनंती करते. खरं तर महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे आणि या सरकारने जे काम केलंय त्या कामाची पावती आपल्याला लोकसभेला मोदीजींना भरभरून खासदार देऊन देता आली नाही. खूप फेक नरेटिव्ह झाले, संविधान बदलतील, अमुक करतील, तमुक करतील, हे सगळे नरेटिव्ह पूर्णपणे आता लोकांच्या डोळ्यासमोर आलेले आहेत. आणि हे सगळ्या पद्धतीचा प्रचार आपण मोदीजींना जास्त खासदार देऊ शकलो नाही हे लोकांच्या मनामध्ये थोडंसं वाईट वाटतंय. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार आलं तर महाराष्ट्राच्या विकासाला उडान मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहतोय गेले अनेक वर्ष, मी अनेक वर्ष काम करते, आता मलाही 22-23 वर्ष झाले राजकारणात काम करून. 2014च्या आधी जेव्हा मी दौरे करायचे, इतके रस्ते चांगले होते की मला मणक्याचाच आजार झाला, इतके चांगले. नॅशनल हायवेचा पत्ता नाही, ग्राम सडक योजनेचा पत्ता नाही, त्याच्या गावागावातल्या रस्त्यांचा पत्ता नाही. आणि आता परवा माझं विमान हेलिकॉप्टर उडू शकलं नाही. मी नाशिकच्या सभेत होते, नाशिकवरनं मी गाडीने आले परळीपर्यंत, पोटातलं पाणी देखील हललं नाही, असे रस्ते झाले. मग विकास आमचा डोळ्याने दिसतोय, हा सूर्य आणि जयद्रथ असा डोळ्यासमोर विकास दिसतोय, तर मग हे विकास करणाऱ्याच्या पाठीमागं आपल्या सगळ्यांना बळ उभं करायचं आहे.
माझी सभा होऊ शकली नाही म्हणून घनसावंगीला आपल्याला आमदार महायुतीचा झाला नाही. माझी सभा म्हणजे मी खूप महान आहे असं माझं म्हणणं नाही, पण कसं असतं, सगळ्यांमध्ये एक महिला आहे. एवढ्या राजकारणात आज राजकारणामध्ये काम करतायत, राज्यामध्ये एवढे नेते, एक महिला काम करतेय. आणि कुठल्याही ठिकाणी महिला गेली की शुभ शकून आहे. एक बहीण आली आहे तुमच्यासाठी. सगळे असे सगळे नवीन पायंडे पाडण्यासाठी, नवीन विचारांचं बीजारोपण या घनसावंगीत करण्यासाठी मी इथे आलेली आहे. महायुतीचं सरकार आल्यावर एक एक आमदार आमच्यासाठी महत्वाचा आहे. एक एक आमदार महायुतीच्या मुख्यमंत्र्यासाठी हात वर करण्यासाठी निवडून देण्याची आपल्याला गरज आहे. मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी इथे आलेल्या आहेत आणि त्यांची दिवाळी फार गोड झाली. झाली का नाही? भाऊबीज मिळाली का? किती किती मिळाली? हे बघा, हे म्हणू दे ना त्यांना, पण ते बिचारे म्हणाले तर त्यांच्या बायकोच्या अकाउंटमध्ये पैसे आले, त्यांचं लक्ष आहे बरोबर. अरे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले, मी बायांना विचारले, माणसंच जास्त सांगते 7.5. तुमचा डोळा काय रे आमच्या अकाउंटवर? जॉईंट अकाउंट? अरे बाबा बाबा, घेऊ देऊ नका पैसे. जॉईंट अकाउंट चालणार नाही, एकच अकाउंट पाहिजे आणि ते म्हणजे हिकमत उढाणांचं अकाउंट. राजकारणामध्ये तुम्ही तर वर्षानुवर्ष लोक तुमच्या मागे उभे राहतात. असं राजकारण बघून आम्ही राजकारणात आलो. मुंडे साहेबांकडे कधी सत्ता होती? 4.5 वर्ष फक्त सत्ता होती, पण तरीही मुंडे साहेब आज हयात नाहीत, तरीही प्रत्येक बॅनरवर मुंडे साहेबांचा फोटो आहे. हे त्यांनी नाही केलं. सर्व वंचितांची, गरिबांची, सर्व लोकांची एक मोळी बांधून भारतीय जनता पार्टी पक्ष वाडी वस्त्यांवर, छोट्या छोट्या गावांमध्ये नेऊन कष्ट करून इथपर्यंत मुंडे साहेब आले. आणि आज मी राजकारण करत असताना चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहण्याची काळाची गरज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगलं काम करतायत की नाही? चांगलं काम करतायत की नाही? लाडकी बहीण आहे की नाही? तुम्ही सांगा भावाला, तू माझा लाड करत नसलास तरी मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. आवाज चढवायचा नाही.
आणि तुम्ही म्हणताल की ताई तुम्ही बहिणीवरच बोलायलात, महिलांवरच बोलायलात, आमचं काय? तुमचं पण आता कृषी पंपाचं वीज बिल किती झालंय? कधी? आत्ताच झाले ना आमच्या सरकारमध्ये, आले ना नो ड्यूज, झिरो झालं ना. मग कुणी मतदान दुसरं मागायला आल्यावर त्याला काय म्हणताल? घे झिरो, तुला भोपळा का? कारण आमचं वीज बिल माफ कुणी केलं? 2.5 वर्ष आधी यांचं सरकार होतं, केलं का? केलं का? मग आमचं वीज बिल माफ आमच्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्यांनी आमच्या झिरो केलंय वीज बिलाचं जे कागद आहे, तुम्हाला पण झिरो मिळाल्याशिवाय राहणार नाही. कृषी सन्मान योजना येत ना, वर्षाला 12,000 रुपये मिळतात का नाही? आता 15,000 करण्याची घोषणा महायुतीच्या सरकारने केली आहे. 1500 रुपये आमच्या मायमाऊलीला देतायत, लाडकी बहिणीला, ते 2100 रुपये करण्याची घोषणा देत आहे. आणि आघाडीचे लोक म्हणतात, महाविकास आघाडीचे, की निवडणूक समोर ठेवून हे लोक योजना करायले. निवडणूक समोर ठेवून आम्ही योजना करायलो, बरं मान्य आहे. तुम्ही एवढ्या निवडणुका लढल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून देशाला, तुम्ही का निवडणूक समोर ठेवून गरीबाला योजना दिल्या नाही? तुम्ही का मायमाऊलीचा विचार केला नाही? तुम्ही का शेतकऱ्याचा विचार केला नाही? तुम्ही का आमच्या ग्रामीण जनतेचा विचार केला नाही? तुमच्या दारात बांधलेलं शौचालय असो, ते तुमच्या गावामधलं कुठलं प्रार्थनालय असो, प्रत्येक ठिकाणी विकास करण्याचं काम आमच्या महायुतीच्या सरकारने केलेलं. मी ग्रामीण विकास मंत्री होते, मला आठवतंय या मतदारसंघात मी तेव्हा भरपूर निधी दिलाय. तुम्हाला माहित असेल हिकमत जिन्ना 25-15 ग्रामीण सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, भरभरून विकास केला. कारण माझ्या मराठवाड्यातला हा तालुका मागासलेला राहू नये यासाठी विकास केला, भेदभाव केला नाही. आमच्या पक्षाचा आमदार आहे का बघितलं नाही, आमच्या पक्षाचा खासदार आहे का बघितलं नाही. मी एवढंच बघितलं की ग्रामीण भागाच्या सामान्य जनतेचे दिवस चांगले आले पाहिजे. आणि तोच विकास आपल्याला आता मोठ्या गुणाकारामध्ये आपल्याला पाहिजे. मुंडे साहेब म्हणायचे बेरजेचं राजकारण करायचं, मी म्हणते गुणाकाराचं करा. फास्ट झालाय आता समय, खूप काळ फास्ट चाललाय. आता मोठं गुणाकाराचं राजकारण करा, मोठ्या संख्येने हिकमत उडानांना भरभरून आशीर्वाद द्या. 10 वर्ष सभेला मी येऊ शकले नाही, ती सगळी कसर भरून काढा, असं आव्हान या निमित्ताने करा.
मी बघायला सांगायला तुम्हाला, गरीबाचं, महिलांचं, शेतकऱ्यांचं जिणं चांगलं करावं असं का वाटलं असेल प्रधानमंत्र्यांना सांगा? का वाटलं? कारण ते काही सोन्याचा चमचा घेऊन जन्मले नाही ना. त्यांच्या घरामध्ये कोणी राजकारणात सरपंच देखील झालं नाही, ग्रामपंचायत सदस्य देखील झालं नाही. त्यांच्या घरामध्ये त्यांची आई चुलीसमोर धुराड्यावर बसून स्वयंपाक करायची, म्हणूनच तुम्हाला उज्ज्वला गॅस मिळाली, 3 सिलेंडर मोफत मिळाले. त्यांचे वडील रेल्वे स्टेशनवर चहाची टपरी चालवत होते, त्यांना मदत करताना चहा विकून स्वतःचा उदरनिर्वाह केला. तुमच्या सगळ्यांच्या डोळ्याला पडलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलेलं. आज शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेत राज्याचे. एक सामान्य घरी जन्मलेला, कष्टाने उभा राहिलेला माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. हे पण एक स्वप्नच आहे ना गरीबाला पडलेलं, हे पण पूर्ण झालेलंच आहे ना. मग आता हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये तुमचा विकास करण्यासाठी, तुमच्या विकासाला गती देण्यासाठी फक्त आणि फक्त विकासाचंच राजकारण जन्मलं पाहिजे आणि विकासाचंच राजकारण पोचलं गेलं पाहिजे. याच्यासाठी तुमची लेक तुम्हाला हात जोडून विनंती करायला आलेली, विनंती करायला आहे की आपण जेही बीज बोवतो, जेही आपण पेरणी करतो तेच उगवतो. आपण विकास पेरला तर विकासच उगवेल, आपण प्रेम पेरला तर प्रेम उगवेल, आपण एकात्मता पेरली तर एकात्मता उगवेल, आपण एकजुटीने राहिलो तर एकजुटीने आपण राहू, एकजुटीचा महावृक्ष इथं तयार होईल. या मराठवाड्याच्या पावनभूमीत, या संतांच्या पावनभूमीमध्ये विकासाचा वटवृक्ष मोठा करण्यासाठी काम करण्यासाठी, त्या तत्वाने काम करण्यासाठी मी राजकारणात आहे. माझा लोकसभेला पराभव, त्या सगळ्या विचारांचा आपल्याला पराभव करायचा आहे जो आपल्या मराठवाड्याच्या पावनभूमीला विकासाकडे नेण्यापासून रोखत आहे. आपल्याला विकासाचं बीज इथे रोवायचं आहे. मी तुम्हाला विनंती करणार आहे की तुम्ही या प्रयोगाला यशस्वी करा, तुम्ही या प्रयोगाला आशीर्वाद द्या. नुसती सभा ऐकायला येऊ नका, तसं तुम्ही करतच नाहीत, म्हणूनच मी राज्यभर सभा घ्यायले. सभेला तुम्ही आलात तर मला हे तर माहिती आहे विजय भाग्यात असतो, पण सभेला तुम्ही आलात तर ही मतं तुमच्यासाठी आशीर्वाद म्हणून तुमच्या पाठीमागे उभे राहतील, हे आश्वासन मी हिकमत उडान. मी आगे बढ़ण्यासाठी हे विजयी झाले पाहिजे.
महायुती पुढे जाण्यासाठी ते विजयी झाले पाहिजे. महायुतीचा मुख्यमंत्री होण्यासाठी हिकमत उडान विजयी झाले पाहिजे. 10 वर्षाची कसर भरून काढण्यासाठी हिकमत उडान विजयी झाले पाहिजे. त्यामुळे तुम्ही सर्व एक वज्रमूठ तयार करा आणि त्यांच्या पाठीशी आपले आशीर्वाद उभे करा, असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करते. आचारसंहितेचा वेळ संपत आलेला आहे, म्हणून मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंतर राष्ट्रगीत.